तुमचं?
ritesh wankhede.
हा, वानखेडे साहेब आहे तिथे. तर वानखेडे साहेबांना मी एवढंच विचारतो की बाबा, प्रोटीन हे बाहेरच्या पदार्थानं मिळतं की आपल्या शेतीतल्या काही जे इन्ग्रेडियंट आणि बाकीच्या जे भाजीपाला आहे यांच्यातून?
सर्व भाजीपाल्यातूनच मिळतं, पण आजकाल काय आहे की जे कृत्रिम बनवत आहेत.
नाही, याच्यावर एक मायाला ना एक माया मित्र आहे, त्याची मैत्रीण आहे, तर ते काय म्हणे माहिती आहे त्याले, हे बाय वा, मी तुझ्यासोबत मैत्री तर करू राहिलो, पण लक्षात ठेव, काय आहे ना, मले ना रोज पिझ्झा ना बर्गरच लागते. हा, हे तू मले पालकची भाजी, मेथीची भाजी, ते वाटाणे चटाणे जर चारशील तर मले जमत नाही. हा, तर ते त्याच्यावर तुमची काय रिॲक्शन असेल?
नाही बा, भाजीपालाच तर असं आहे पौष्टिक आहे आणि तेच शरीरासाठी चांगलं आहे. हे जे पिझ्झा बर्गर हे ज्या गोष्टी आहेत ना, त्या शरीरासाठी तर हानिकारकच आहे. पण मेन मुद्दा म्हणजे जे शेतकरी आहेत ना, यांच्या शेतीला जो भाव नाही त्याच्याबद्दल हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आपण शेती भाजीपाला पिकवतो, बाजारात नेतो, हराशीत होते. जी आपण 5 रुपयाची जुडी किंवा 2 रुपयाची जुडी ही बाजारात येऊन 20 रुपयाची होते. त्याच्यामुळंच खास शेतकरी हा मागासलेला आहे. त्याच्यामुळं हे जे त्याच्यापासून जे बनवतात ते एक खूप मोठे उद्योगपती बनत आहे. आणि हे जर खरंच शेतकऱ्याला समृद्ध जर बनायचं असेल तर हे जी मधातली दुबळी आहे ही दुबळी कमी करावं लागेल.
म्हणजे बरोबर, फार चांगला मुद्दा मांडलेला आहे यांनी. आणि हा मुद्दा खरं पाहता तर लक्षात आला पाहिजे समोरच्यांच्याही, अशी मी इच्छा करतो. हा,
आता काय झालं, 3 वर्षापासून मी जे आहे ना सोयाबीन आणि हरभरा हे तूर हे पिकं घेतो. का मी काय आहे, 3 वर्षापासून सोयाबीनला कमी भाव आलेले आहे. 7,000 सोयाबीन होती तेव्हापासून सोयाबीन साठवत ठेवलेली. आता 3 वर्षाची सोयाबीन ही माझ्याजवळ अजूनही तशी पडेल आहे, कारण मी जे काय आहे हरभरा आणि तुरावर या 3 वर्षाचा खर्च भागवत आलो. पण आता जर या 3 वर्षापासून सोयाबीनचे भाव हे मागच्या 2000च्या ज्यावेळेस 2000 साली जे भाव होते तेच आता भाव आहेत. त्याच्यामुळं हे जे भाव आहेत या भावाची जे आयात कर धोरण आहे सरकारचं, ते आयात धोरणावर विशेष लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि याच्यासाठी आवाज उठवला गेला पाहिजे. कारण या भावासाठी आम्हाला कर्जमाफी काहीच नको. कर्जमाफी तुम्ही आम्हाला लाखो रुपयाची कर्जमाफी दिली तरी काही गरज नाही आम्हाला. फक्त आम्हाला आमच्या शेतीमालाला हा भाव पाहिजे. जर आज माझ्यावर 3 वर्षाची शेतीमाल पीक सोयाबीन आहे तर मी या 3 वर्षाच्या 10 वर्ष तुम्ही 10 लाख जरी मला कर्जमाफी दिली तरी मला ती फायद्याची नाही. म्हणून माझं एक म्हणणं आहे की फक्त याचे जे धोरण आहेत, या आता ही जे 2024ची जे निवडणूक आहे याच्यात सर्व शेतकऱ्यांनी एकच मुद्दा पकडावा की त्यांनी शेतीमालाला जो भाव आहे हा भाव हा अनुसरून त्याच्यावर मतदान केलं पाहिजे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे तुमचं, त्याच्याबद्दल काही हे नाही. पण माणसाने जोड, आपण हा व्यवसाय तर करतोच, आणखी जोड व्यवसाय सुद्धा करायला पाहिजे.
बरोबर की नाही? म्हणजे हे चालूच असलं पाहिजे आपलं, आणखी बाकीचे जोड व्यवसायही चालू असला की आपलं व्यवस्थित होतंय सगळं.